जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून 8 मार्च रोजी महिला पतंजली योग समितीच्या वतीनं Kolhapur आत योगऋषी रामदेव बाबा यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. समितीच्या राज्यस्तरीय प्रवक्त्या सुधा अळीमोरे आणि bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी पत्रकार परिषदेत त्याबद्दलची माहिती दिली. वरुण तीर्थ वेस गांधी मैदान इथं होणाऱ्या कार्यक्रमाला किमान 10,000 महिला उपस्थित राहतील. सध्याच्या ताणतणावाच्या जीवनात महिलांच्या आरोग्यविषयक समस्या निर्माण झाल्या आहेत. मातृशक्ती असणाऱ्या महिलांचं सर्व स्तरावर संरक्षण आणि प्रबोधन होण्यासाठी योग ऋषी रामदेव बाबा यांचं 8 मार्च रोजी Kolhapur आतील गांधी मैदान इथं विशेष मार्गदर्शन होणार आहे. यानिमित्तानं 8 मार्चला होणाऱ्या कार्यक्रमांची माहिती समितीच्या राज्यस्तरीय वरिष्ठ महिला प्रवक्त्या सुधा अळीमोरे आणि bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. 8 मार्च रोजी सकाळी 8 ते 9 या वेळेत कुंकुमार्चन सोहळा होणार आहे. योग ऋषी रामदेव बाबा यांचं Kolhapur आत आगमन झाल्यानंतर प्रथम ते अंबाबाई देवीचं दर्शन घेतील. त्यानंतर ते गांधी मैदानातील कुंकुमार्चन सोहळ्याला उपस्थित राहतील. तर सकाळी 9 ते दुपारी 1 पर्यंत रामदेव महाराज आणि साध्वी देवप्रियाजी यांचं आरोग्य आणि अध्यात्म या विषयावर महिलांना मार्गदर्शन होणार आहे. यावेळी खासदार dhananjay mahadik यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या सर्व कार्यक्रमासाठी 10,000हून अधिक महिला उपस्थित राहतील असं सौ अरुंधती mahadik यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला छाया पाटील, सन्मती मिरजे, प्रमोद पाटील, चंद्रशेखर खापणे, शांताराम पाटील उपस्थित होते.